महेंद्रराव यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी शोभा, तीन मुले राकेश, राजेश, योगेश आणि एक मुलगी जया, जिचे लग्न त्यांनी एका मोठ्या कुटुंबात लग्न केले आणि ती सध्या जर्मनीमध्ये राहत होती. मोठी दोन्ही मुलगे वडिलोपार्जित व्यवसाय पाहत होते. राकेशची बायको सुनंदा ही खूप मोठ्या कुटुंबातून आली होती आणि तिने सुद्धा खूप हुंडा आणला होता, त्यामुळे घरावरचा तिचा दबदबा होता. राजेशची बायको नीलम ही सुद्धा एका कलेक्टरची मुलगी होती, त्यामुळे तिनेही मोठा हुंडा दिला होता. तसेच नीलम कॉमर्समधून होती, ती शिकलेली असल्याने घरातूनच त्यांचा व्यवसाय हिशेब पाहत असे. दोन्ही सुना कधी कधी वेळ आल्यावर आपापला मोठेपणा सांगायच्या आणि या मुद्द्यावरून अनेकदा त्यांच्यात घरात भांडणेही व्हायची. दोघींनाही आपल्या हुंड्याचा खूप अभिमान होता. एक सांगायची, माझ्या वडिलांनी मला पन्नास तोळे सोने, पाच लाख रुपये रोख दिले होते, इतके कपडे आणि एवढ्या गोष्टी दिल्या होत्या की आजपर्यंत मला काही विकत घ्यावे लागत नाही. त्यामुळे नीलमनेही मागे हटली नाही आणि तिनेही सांगितले की तिच्या वडिलांनी तिला दहा लाखांची कार, दहा लाखांची रोकड आणि इतके सामान दिले आहे की ते ठेवण्यासाठी वरच्या मजल्यावर दोन खोल्या बांधाव्या लागल्या. त्यांची सासू शोभा म्हणायची की यावेळी मी जी सून आणणार आहे ती तुम्हा दोघींपेक्षा मोठ्या कुटुंबातील असेल आणि तुमच्या दोघींपेक्षा जास्त हुंडा आणेल. दोघी सुना काम करत नव्हत्या, दोघींनाही अजून मूलबाळ झाले नव्हते. शोभालाही याच गोष्टीची कमी होती, पण ती काही बोलू शकत नव्हती, कारण ती काही बोलताच दोन्ही सुना म्हणायच्या की तुमच्या मुलातच कमी आहे, जा आणि डॉक्टरकडून तपासणी करा. योगेश या सर्वात लहान मुलाने I A एसची परीक्षा दिली होती. त्याचा निकाल पुढच्या आठवड्यात येणार होता. महेंद्रराव म्हणाले, पुढच्या आठवड्यात योगेशचा निकाल येण्याची वाट बघा. आमदार साहेब त्यांच्या मुलीच्या लग्नाबद्दल विचारत होते. ते एक कोटी रुपये रोख आणि कार देखील देत आहेत. हे ऐकून दोन्ही सुनांची बोलतीच बंद झाली. आमदार साहेबांची मुलगी सुद्धा खूप सुंदर होती. ती येताच त्यांची व्हॅल्यू कमी होणार होती. योगेशचा निकाल लागला. तो संपूर्ण देशात धावा आला. त्याला उपजिल्हाधिकाऱ्यांची पोस्ट मिळाली होती. तो ड्युटीवर रुजू झाला. इकडे महेंद्रराव त्यांच्या मुलाच्या लग्नाबद्दल बोलणी करू लागले. पण अचानक एके दिवशी योगेश आला आणि त्याच्यासोबत एक सुंदर मुलगी होती. तिच्या कपाळावर सिंदूर होता आणि तिच्या वागण्यावरून असे वाटत होते की ती योगेशची पत्नी आहे. दोघांना कारमधून खाली उतरताना पाहून सगळे बाहेर आले. सर्वांनी एकमेकांकडे आश्चर्याने पाहिले. योगेश सामान घेऊन घरात येतो. हॉलमध्ये पाऊल टाकताच महेंद्रराव विचारतात, योगेश, कोण आहे मुलगी? योगेश मुलीकडे बघतो आणि म्हणतो, पप्पा, ही तुमची सून सौम्य आहे. गोष्टी इतक्या अचानक झाली की आम्हाला लगेच लग्न करावे लागले आणि तुम्हाला सांगताही आले नाही. संपूर्ण घरात शांतता पसरली. योगेश आणि त्याची पत्नी सौम्या सर्वांच्या पाया पडू लागली. तेव्हा महेंद्रराव आणि शोभा काहीच बोलले नाहीत. ते फक्त स्तब्ध उभे राहतात. योगेश आपल्या वहिनीकडे जातो. मग सुनंदा म्हणते, काय भाऊजी, तुम्ही बाबांची इच्छा पार धुळीला मिळवलीस.
त्यांची एक कोटी रुपये आणि गाडी गमावली. योगेश त्याच्या वडिलांकडे आश्चर्याने पाहतो. महेंद्रराव त्याला विचारतात की तिच्या वडिलांचे नाव काय आहे, ते कोणत्या गावचे आहेत, त्यांची जात काय आहे, याची माहिती काढलीस की असंच लग्न केलंस? योगेश म्हणतो, पप्पा तिचे वडील सरकारी अधिकारी आहेत आणि ते स्वतः एस पी पोलीस आहेत. शोभा घाईघाईने म्हणाली, अरे तुझ्यापेक्षा खालच्या जातीतल्या कोणाशी तरी लग्न करण्याचा विचार कसा केलास? हुंडा गेला चुलीत, पण किमान आपल्या समाजातली मुलगी तरी करायला हवी होतीस, पण तू खालच्या जातीची मुलगी आणलीस. तिचे बोलणे ऐकून सौम्या योगेशकडे आश्चर्याने पाहिले, पण योगेशला आधीच माहिती होते की तसेच होणार होते, म्हणून त्याने सौम्याला आधीच समजावले होते. त्याचे वडील म्हणतात, योगेश तू आजपासून हे घर सोड. तू माझ्या स्वप्नांची होळी तर केलीसच, पण माझ्या खानदानचे नाक कापलेस. नीलम आतून म्हणते, आता मी आपल्या आई वडिलांच्या घरी कुठल्या तोंडाने जाणार? मी तर त्यांना बोलायचे माझे खूप मोठे कुटुंब आहे, पण त्यांना जेव्हा कळेल की धाकटी सून ही नीच कुटुंबातील आहे तेव्हा ते मला त्यांच्या घरीसुद्धा येऊ देणार नाहीत. यावर शोभा म्हणते, माझा मुलगा इतका नालायक निघेल हे मला माहीत असते तर त्याचा जन्म होताच मी त्याला मारले असते. आत्ताच्या आत्ता आमच्या घरातून निघून जा आणि मला या नीच मुलीचे तोंडही पाहायचे नाही. दोघेही काहीही न बोलता आपापल्या वस्तू घेऊन आईकडे बघतात, तर ती रागाने आत जाते आणि महेंद्रराव म्हणतात, माझं डोकं फिरेल या आधीच या घरातून निघून जा आणि आजपासून तू आमच्यासाठी मेला आहेस. मी उद्याच तुझा अंतिम संस्कार करून टाकेल. काही वर्षापूर्वी महेंद्ररावांच्या मेहरबानने डाकू जग्गा पकडला गेला. तो काही तासांपूर्वी जेलमधून फरार झाला आणि महेंद्ररावांच्या घरावर पहिला हल्ला करून त्याच्यासह त्याच्या कुटुंबाला किडनॅप करतो आणि त्यांना तिथे गोळ्या घालायच्या होत्या. पण त्याचे साथीदार म्हणतात, सरदार आधी आपण त्यांच्याकडून वसूल केली पाहिजे, मगच आपण त्यांना मारू. महेंद्ररावांचे दोन्ही मुलगे लगेच तयार होतात. राकेश म्हणतो, बाबा आता तुमच्या आयुष्यात काय उरले आहे? तुम्ही सर्व काही पाहिले आहे, आता आम्हाला जगू द्या. त्यांना जे द्यायचं ते द्या आणि आमचा जीव वाचवा. मुलाच्या बोलण्याने महेंद्ररावांना धक्का बसला. येथे सौम्याला बातमी मिळते की जग्गाने तिच्या संपूर्ण कुटुंबाचे अपहरण केले आहे. तेव्हा तिला धक्का बसला की जग्गाने तिच्या सासऱ्यांचे आणि त्याच्या कुटुंबाचे अपहरण केले आहे. ती तिची तुकडी तयार करते आणि योगेशला वचन देते की ती सर्वांना सुखरूप परत आणेल. योगेशही तिथल्या कलेक्टरशी बोलतो आणि म्हणतो, सर ते माझे कुटुंब आहे. कलेक्टर त्यांचे सांत्वन करतात आणि तो ताबडतोब जिल्ह्याशी कॉन्टॅक्ट करून फोर्स मागवतात. आपल्या अधिकाऱ्यांना संपूर्ण माहिती सांगून सौम्या सुमारे बारा साथीदारांसह जग्गाच्या अड्ड्यावर पोचतात आणि जग्गापासून तिच्या कुटुंबाला वाचवते. तेव्हा ती स्वतः त्यांना वाचवण्यासाठी पुढे येते, पण गोळी तिच्या खांद्याला घासून जाते, पण ती जग्गालाही शूट करते.
आपल्या धाकट्या सुनेने आपल्यासाठी जीव धोक्यात घालताना पाहून महेंद्रराव थक्क झाले. सर्व डाकू मारले गेले होते. सौम्या हिने कॉन्स्टेबलला सोबत घेऊन दाखवलेल्या शौर्याबद्दल आणि दोघांनाही बढती मिळाली. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जेव्हापासून तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते तेव्हापासून तिचे सासू सासरे तिथून हलले नव्हते. सौम्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळताच योगेश तिला सोबत घेऊन जाऊ लागला. तेव्हा त्यांची आई म्हणाली, मुला, यापुढे माझी सून माझ्यासोबत राहील, आम्हाला माफ कर. एक वर्षानंतर महेंद्रराव यांच्या घरी मोठा उत्सव होत होता. त्यांची धाकटी सून सौम्या हिला मुलगा झाला होता. सौम्याची आई, वडील आणि भाऊ वहिनीही आले होते. वडिलांनी त्यांना मर्सिडीज भेट दिली. मुलाच्या जन्माचा आनंद साजरा करण्यासाठी दिलेली गाडी जी सौम्याने ठाकूर साहेबांना दिली होती. महेंद्रराव आनंदाने नाचत होते. कोणीतरी त्यांना विचारले, महेंद्ररावांना खालच्या जातीची सून आणण्यात का एवढा आनंद आहे? तेव्हा महेंद्रराव त्यांना म्हणतात, चूक आमची होती. कोणीच उच्च किंवा नीच नसतात, सर्व माणसे आहेत.